नमस्कार. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. NUMBERSMAGIC by doctor चैत्राच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे नवीन एपिसोड. आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितलं होतं की क्रिस्टल्सचा यूज कसा आपण सुरू करू शकतो, क्रिस्टल्स कसे निवडायचे, क्रिस्टल्स बेसिकली कुठे सापडतात, मग त्यांचं पॉलिशिंग आणि मग त्यांचे वेगवेगळे युजेस आणि क्रिस्टल्स हे आपण कशा प्रकारे आपल्या आयुष्यात त्यांना स्थान देऊ शकतो, क्रिस्टल्सच्या इंटेन्शननुसार आपण त्यांची निवड कशी करू शकतो, हे सगळं आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितलं होतं. आता या एपिसोडमध्ये आपण समजून घेणार आहोत की क्रिस्टलचं क्लिन्झिंग, Energizing आणि Intention setting हे कसं करायचं आहे. कारण जेवढी पहिली स्टेप इम्पॉर्टंट आहे की आपण राईट क्रिस्टल्स कसे चूज करायचे आपल्या लाईफमध्ये, तेवढीच ही स्टेप देखील इम्पॉर्टंट आहे. आता आपण क्रिस्टलचे व्हरायटी ऑफ प्रॉडक्ट्स बघितलेले आहेत जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. खूप वेगवेगळ्या शेप्समध्ये, व्हरायटीमध्ये क्रिस्टल्स आपण घेऊ शकतो. क्रिस्टल्स आपण रॉ ही वापरू शकतो. पॉलिश्ड फॉर्म्समध्ये जसे ट्रीज आहेत किंवा ब्रेसलेट्स आहेत, ज्वेलरी आहे, नंतर पिरॅमिड्स आहे, याचे खूप सारे प्रकार आहेत जे आपण क्रिस्टल्समध्ये बघतो. वेगवेगळे कलर्स आहेत, कॉम्बिनेशन्स आहेत, कस्टमाइज्ड कॉम्बिनेशन्स आहेत की आपली जी निवड आहे किंवा आपलं जे इंटेन्शन आहे, आपल्याला कुठल्या त्या मोमेंटला कशाची गरज आहे. फॉर एक्झाम्पल, जर माझा बिझनेस असेल तर मला त्या बिझनेससाठी 2-3 क्रिस्टल्सचं कॉम्बिनेशन करायचं असेल तर तसेही मी करून घेऊ शकते. सो अशी ह्यूज व्हरायटी आहे क्रिस्टल्सची. सो आता जेव्हा हे क्रिस्टल्स आपण आपल्या आयुष्यात welcome करतो, सो सगळ्यात पहिली स्टेप असते क्रिस्टल्सचं Cleaning. सो आता हे Cleaning किंवा क्लिन्झिंग ऑफ क्रिस्टल्स ही का इम्पॉर्टंट स्टेप आहे? सो आपण जेव्हा क्रिस्टल्स मागवतो, ओके, सो आपण कधी वेबसाईटवरनं मागवलेले असतात, सो त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे हात लागलेले असतात. सो जेव्हा आपण आपल्यासाठी यूज करणार आहोत, सगळ्यात पहिली स्टेप असते क्रिस्टल्सचं Cleaning. जर क्रिस्टलचं ब्रेसलेट मी वापरायला सुरू करणार असेल तर सगळ्यात पहिली स्टेप असेल की मी ते पाण्यातनं धुवून काढेल किंवा पाण्यातनं एक जस्ट 5 सेकंद आपल्याला ते रन करायचं आहे, जेणेकरून जर त्याच्यावरती काही धूळ असेल किंवा काही लागलं असेल त्याला तर ते निघून जाईल, एक फक्त 5 सेकंद. आणि त्याच्यानंतर ते क्रिस्टलचं ब्रेसलेट सूर्यप्रकाशात ठेवायचं आहे एक साधारण 10 ते 15 मिनिटं, ओके, किंवा चंद्रप्रकाशात ठेवायचं आहे एक साधारण 10 ते 15 मिनिटं परत. ओके, तुम्ही कुठल्याही प्रकाशात ठेवू शकता, इदर सूर्यप्रकाश किंवा चंद्रप्रकाश. चंद्रप्रकाशालाही तेवढाच इम्पॉर्टन्स आहे. अकल्ट सायन्समध्ये चंद्राची एनर्जी ही खूप छान मानली गेलेली आहे. स्पेशली ज्यांचा मुलांक 2, 11, 20 किंवा 29 आहे. ज्यांचा मुलांक 2 आहे त्यांचा स्वामी ग्रह आहे चंद्र. सो त्यांच्यासाठी तर ही एनर्जी खूप इम्पॉर्टंट आहेच. शिवाय क्रिस्टलसाठी ही एनर्जी तेवढीच चांगली मानली गेलेली आहे. सो तुम्ही सूर्यप्रकाशात ठेवू शकता किंवा चंद्रप्रकाशात ठेवू शकता. एक फक्त 10 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. ओके, आणि त्या स्टेपला आपण म्हणतो Energizing ऑफ the crystals. आता हे एनर्जी का आपण इंड्यूस करायची त्या क्रिस्टल्समध्ये? कारण आपल्याला त्या क्रिस्टल्सच्या तत्वांचा किंवा त्या क्रिस्टल्सच्या फ्रिक्वेन्सीचा पुरेपूर उपयोग करून घ्यायचा आहे. जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, हे क्रिस्टल्स जे आहेत हे पृथ्वीच्या कोर भागातनं मिळतात. सो हे जेव्हा आपण वापरायला सुरू करणार असो, ओके, आपण आपल्या हातात ते ब्रेसलेट जेव्हा घालणार असतो, ओके, सो पृथ्वी आणि आपली बॉडी ह्याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी मॅचिंग आहे, कारण पंचमहाभूतांपैकी एक घटक आहे पृथ्वी. सो ह्या फ्रिक्वेन्सी मॅचिंगला त्याच्या पीक लेवलला घेऊन जाण्यासाठी ह्या क्रिस्टल्सचं Energizing करणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. आता तिसरी इम्पॉर्टंट स्टेप जी आहे intention setting of the crystals. Me clean केले क्रिस्टल्स, मी एनर्जाइज केले क्रिस्टल्स, आता मला इंटेन्शन सेट करायचं आहे. सो इंटेन्शन मी कसं सेट करणार? माझ्याकडे सपोज हे ब्रेसलेट असेल. आता ह्याच्यामध्ये, या ब्रेसलेटमध्ये फॉर एक्झाम्पल मी हे ब्रेसलेट चूज केलं. आता हे आहे रोज क्वार्ट्स. रोज क्वार्ट्स हे असतं रिलेशनशिप किंवा आपल्यामधलं पॅशन इम्प्रूव्ह करण्यासाठी, रिलेशनशिप चांगले करण्यासाठी, हे याच्यासाठी रोज क्वार्ट्स वापरलं जातं. सो आता मी हे इंटेन्शन कसं सेट करणार? मी हे असं हातात घेणार ब्रेसलेट आणि त्याच्यावरती दुसरा हात ठेवून जे काही मला मागायचं आहे त्या क्रिस्टल करणं, फॉर एक्झाम्पल माझं सो अँड सो व्यक्तीबरोबर रिलेशनशिप चांगलं होऊ दे, किंवा जर मला बिझनेसमध्ये रिलेशनशिप इम्प्रूव्ह करायचं असेल की मला कस्टमर्स बरोबर माझं रिलेशन चांगलं असू दे, सो त्यावेळेला मी हे असं इंटेन्शन सेट करणार आणि मग मी ते क्रिस्टल ब्रेसलेट घालायला सुरू करणार. जर माझ्याकडे ॲमेथिस्ट आहे, ॲमेथिस्ट हा कामनेसचा स्टोन मानला गेलेला आहे. सगळ्यात मास्टर हीलर ही असं खूप छान नाव आहे ॲमेथिस्टला. सो ॲमेथिस्टमुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये यायला मदत होते. ॲमेथिस्टमुळे एक कामनेस येतो. ॲमेथिस्टमुळे आपली जी चिडचिड असते ती कमी होते, झोप सुधारते. सो अशा वेळेला जर मला ह्याचं इंटेन्शन सेट करायचं असेल तर ते मी असं हातामध्ये घेऊन इंटेन्शन असं सेट करेन की मला जे काय म्हणजे माझी झोप इम्प्रूव्ह होऊ दे किंवा माझा कामनेस इन्क्रीज होऊ दे, अशा प्रकारचे इंटेन्शन मी ह्याच्याबरोबर सेट करू शकते. सो हे एकदा इंटेन्शन सेट केल्यानंतर तुम्ही लगेच ते वापरायला सुरू करू शकता.
सो अशा प्रकारे Intention setting आपण करू शकतो. जसं आता माझ्याकडे हे 7 चक्र आहे. 7 चक्र म्हणजे आपल्या बॉडीतले जे 7 चक्र असतात त्याच्या प्रत्येकाचा एक कलर आहे आणि प्लस हे जे ब्लॅक आहे हा आहे लावा स्टोन. ह्याच्यामुळे protection from any kind of negativity हे साध्य होऊ शकतं. आणि हे जे 7 चक्र आहेत हे ओव्हरऑल हेल्थ आणि ओव्हरऑल वेल्थ ह्याच्यासाठी उपयुक्त आहे. ओके, सो ह्याचं Intention setting करताना मी अगेन असंच म्हणू शकते की मला ओव्हरऑल हेल्थ किंवा ओव्हरऑल वेल्थ माझं इम्प्रूव्ह होऊ दे, माझं सराउंडिंग जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ज्याच्यामुळे मला काही त्रास होतोय, मानसिक त्रास होतोय, त्याच्यातनं माझी सुटका होऊ दे. सो अफर्मेटिव्ह वे मध्ये आपण Intention setting करायचं आहे आणि मग ते घालायला सुरू करायचं असेल आहे. आता जर तुमच्याकडे एखादं ट्री असेल, ओके, किंवा तुमच्याकडे पिरामिड असेल तर आपल्याला ही सेम प्रोसिजर फॉलो करायची आहे की हे 5 सेकंद पाण्यातनं काढून घ्यायचं आहे, 10 मिनिटं सूर्यप्रकाशात ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही हे घराच्या कुठल्याही कॉर्नरमध्ये किंवा तुमच्या शेल्फमध्ये किंवा तुमच्या वर्किंग डेस्कवरती जर ठेवणार असाल तर ते ठेवताना ह्याच्या भोवती दोन्ही हात ठेवून Intention setting करायचं आहे की माझ्या घरामध्ये ओव्हरऑल हेल्थ आणि वेल्थ असू दे. किंवा जर तुम्ही बिझनेससाठी जर कुठला क्रिस्टल यूज करत असाल तर तुम्ही त्या क्रिस्टलला तसं इंटेन्शन सेट करू शकता की माझ्या बिझनेसमध्ये सेल्स जास्त होऊ दे, माझ्या बिझनेसमध्ये मनी फ्लो इन्क्रीज होऊ दे, अशा प्रकारचं इंटेन्शन तुम्ही सेट करू शकता. क्रिस्टल्सला एनर्जी देण्यासाठी पण 2-3 प्रकार आपण यूज करू शकतो. एक तर आहे चंद्रप्रकाशात किंवा सूर्यप्रकाशात ठेवायचं. दुसरं की आपण जेव्हा उदबत्तीचा यूज करतो देवासाठी तेव्हा तो जो धूर असतो तोही आपण यूज करू शकतो एनर्जाइज करण्यासाठी, की आपण ब्रेसलेट असं धरायचं आणि तो धूर त्या ब्रेसलेट्सला दाखवायचा आहे, हेही आपण करू शकतो. काही ठिकाणी सेलेनाइटची प्लेट यूज केली जाते, ज्या या प्लेटवरती ब्रेसलेट्स असे ठेवले जातात फॉर Energizing. शिवाय सेज म्हणून एक मटेरियल येतं, आपली जशी धूप स्टिक असते तशी सेजचे बारीक बारीक स्टिक्स असतात, त्या स्टिकचा धूरही एनर्जी देण्यासाठी क्रिस्टल्सला वापरला जातो. सो एनर्जाइज करण्याचे खूप सारे प्रकार आहेत, आपण ठरवायचं आहे की आपल्याला कुठलं सुटेबल आहे. पण ही स्टेप इम्पॉर्टंट आहेच आणि त्याच्यानंतरची जी स्टेप आहे Intention setting हीही तितकीच इम्पॉर्टंट आहे. आता हे आपल्याला दर महिन्याला करायचं आहे का, दर आठवड्याला करायचं आहे का, तर नाही, हे आपल्याला करायचं आहे एव्हरी 3 to 4 months नंतर, कारण आपण ती एनर्जी यूज करतोय त्या क्रिस्टल्सची. सो त्यांना एनर्जाइज करणं एव्हरी 3 to 4 months हे तेवढंच इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला पौर्णिमेला करायचं असेल तर एव्हरी 3 मंथ्स तुम्ही ते फॉलो करू शकता, किंवा जर तुम्ही सूर्यप्रकाशात ठेवणार असाल तर तुम्ही ते फॉलो करू शकता. पण इम्पॉर्टंट हे आहे की त्यांना एनर्जाइज करणं एव्हरी 3 to 4 मंथ्समध्ये. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की क्रिस्टल्स आपण आपल्या आयुष्यात कसे welcome करायचे आहे, त्यांचं Cleaning, Energizing आणि Intention setting हे कसं करायचं आहे आणि ह्या स्टेप्स आपण कशा फॉलो करायच्या आहे, त्याचे वेगवेगळे मार्ग कुठले आहेत, हे आपण करणारच आहोत. शिवाय क्रिस्टल्सला आपण रिचार्जही करत राहणार आहोत एव्हरी 3 मंथ्स. ओके, सो आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. Thank you.